devendrafadnavis केसरी बैलगाडी शर्यतीत माजी मंत्री सदाभाऊ खोत यांचे झळकले भावी खासदारांचे पोस्टर. रयत क्रांती संघटनेतर्फे devendrafadnavis केसरी भव्य बैलगाडी शर्यतीत SANGLI च्या रेठेरे धरण येथे भरवण्यात आली होती. या शर्यतीच्या ठिकाणी माजी मंत्री सदाभाऊ खोत यांचे झळकले भावी खासदारांचे पोस्टर, त्यामुळे राजकीय क्षेत्रात चर्चेला उधाण आले आहे. घटक पक्षाचे माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी भाजपकडे खासदारकीसाठी तिकीट मागितले आहे. भाजपच्या अनेक नेत्यांनी त्यांना आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. पण हातकणंगले मतदारसंघामध्ये शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने आहेत. यावेळी सदाभाऊ खोत हे इच्छुक आहेत. सदाभाऊ खोत म्हणाले की हातकणंगले मतदारसंघात मंत्री असताना अनेक विकास कामे केली आहेत, त्यामुळे जनतेची इच्छा आहे की मी लढावं, त्यामुळे लढेंगे और जितेंगे असं खोत म्हणाले. Bureau report, SBN Marathi, Sangli.